Biofactor.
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 Biofactor. Biofactor.
Biofactor. Biofactor. Biofactor.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राठोड रमेश बायोफॅक्टर कंपनीकडून औसा तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो. तर मी आज आपल्या वानवडा गावामध्ये आलेलो आहे. तर आपलं ऊसाला आपण बायोफॅक्टर कंपनीचं आपलं आधार गोल्ड हे खत दिलं होतं. तर ते आपण काय रिझल्ट आले ते आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकूया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव महेश महादेव काळे, राहणार वानवडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. तर मी साहेबाच्या सल्ल्यानं आणि साहेबाचे जी खाते आहेत त्याच्याप्रमाणे त्याचा योग्य वापर करून माझ्या शेतामध्ये आज ही जी ऊस लागवड केली, त्यांच्या सांगण्यावरून जी मी प्रोजेक्ट त्यांचे घेतले त्याच्यामुळं माझ्या ह्या ऊसाची आज ही परिस्थिती आहे किंवा चांगला आहे ही दिसून येत आहे. आणि सरनी मला पहिल्या सुरू जी आपण बीज प्रक्रियेसाठी जे डेमो दिला होता किंवा खाते दिली होती त्याचा मी वापर केला, त्याच्यामुळे त्याचा बी रिझल्ट मला चांगला आला. आणि नंतर आधार गोल्ड एक 3 महिन्यानंतर आधार गोल्ड एक बॅग दिली होती, त्यांनी मला सांगितली होती, ती टाकलं आणि त्याचा रिझल्ट आता असा आहे माझा.
आधार गोल्ड सोबत वापरलं होतं काय?
नाही, दुसरं दुसरं कोणतं नाही, आपलं रासायनिक खत तेवढा वापरला होता एक.
50 किलोचं.
50 किलो.
50 किलो रासायनिक खत आणि 4 किलो आपले आधार रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
आणि आधार 4 किलो आधार गोल्ड वापरला होता. हे दोन. बरे.
आपल्या इतर बाजूच्या शेतकऱ्यांपेक्षा आपलं काळोखी वगैरे रिझल्ट म्हणजे नेमकं काय दिसून आलं?
हो. नाही, ऊसाची वाढ दिसली, कलर तसा व्यवस्थित दिसला आणि ऊसाची मोठेपणा किंवा जाडी ही व्यवस्थित आहे आणि कलर बी असा आहे की व नंबर एकचा.
जाडी.
आणि पानंही ऊसाची जी आपण बघता दुसऱ्याच्या पाण्यापेक्षा आपले पानं ही मोठे आहेत आणि पसर पण आहेत आणि कलर पण आहे.
पसर पण झाली आहे, कलर वाढलेला
त्यासाठी हा जे प्रोजेक्ट आहे ह्यांचा हे खूप छान आहे.
आहे. इथं दाखवून देतो. ही जाडी वाढलेली आहे चांगली, हेच लांबी पण वाढत आहे आता हळूहळू. फुटवा पण चांगला झालेला आहे. तर मग आपलं या आधार गोल्डचा रिझल्ट पाहिल्याच्या नंतर आपले इतर प्रोडक्ट वापरण्याची इच्छा आहे का?
इच्छा आहे सर मला.
तर आपल्या दुसऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
त्यांना हे असं सांगू शकतो मी की बाबा त्यांनी असेच जे प्रोजेक्ट आहे त्यांचे ते वापरा आणि शेतामधली जी मशागत किंवा चांगले जे ऊस आहेत किंवा वाढ आहे त्याच्यासाठी त्यांनी त्या प्रोजेक्टचा वापर करावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Biofactor, designed by nature, delivered by us. The Soil Company. व्यवस्थित केला.
The Soil Company. The Soil Company. The Soil Company.
The Soil Company. The Soil Company.
The Soil Company.
The Soil Company.
The Soil Company.